नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. माझ्या हातामध्ये ब्रश आणि ही दातांची कवळी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल मी कुठल्या गोष्टीविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ब्रश करण्याची आदर्श पद्धत. जर आपण बघितलं की लोकांची ब्रश करण्याची पद्धत काय आहे, तर जवळपास साडे नव्याण्णव टक्के लोकांना नीट ब्रश करता येत नाही, त्यांना माहीत नाही की ब्रश करण्याची आदर्श पद्धत काय आहे. तर आपण ही आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. याच्यासाठी बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे, मला वाटतं की काय करावं याच्यापेक्षा काय करू नये हे आपल्या लवकर लक्षात राहतं. तर आपण सहसा कसा ब्रश करतो म्हणजे बघा, तुम्ही पण जस्ट स्वतःला विचारा, आठवून बघा की कसा ब्रश करता. शक्यतो लोक असे ब्रश करतात. एकतर सकाळी खूप घाई असते, वेळ नसतो, पटकन ब्रश करून आपल्याला निघायचं असतं. ही ब्रश करण्याची चुकीची पद्धत आहे. असं अशी ॲक्शन कधीही ब्रश करताना नसावी. दुसरं, ब्रश करताना जी हालचाल होते ती मनगटाच्या लेवलवर व्हावी, या कोपऱ्याच्या लेवलवर कधीही ब्रश करताना हालचाल होऊ नये, हे एक दुसरं तत्व. आता एक्झॅक्टली मी तुम्हाला सांगतो की ब्रश कर कसं करायचं. यासाठी जो ब्रश आहे तो नेहमी पंचेचाळीस डिग्रीला हा वाकलेला ठेवायचा, फॉर्टी फाय डिग्रीज बघा, म्हणजे हा नव्वद डिग्री असेल, हा पंचेचाळीस डिग्री असेल. आणि याची ॲक्शन कशी असेल तर ही वरच्या भागासाठी हिरड्यांपासून सुरू करायचं, आपले हिरड्या दातांच्या आणि हिरड्यांच्या वरपासून सुरुवात करायचं आणि पंचेचाळीस डिग्री ब्रश ठेवून ही ॲक्शन अशी असली पाहिजे या भागासाठी, या भागासाठी ही अशी असली पाहिजे. खालचं जर हा पुढचा भाग म्हटला तर परत एकदा ही अशी असली पाहिजे. बघा, ही ही ॲक्शन अशी होती आहे. इकडच्या भागासाठी ही परत वरच्या बाजूला असली पाहिजे. ब्रश परत पंचेचाळीस डिग्रीला. ही अशा प्रकारची ॲक्शन आहे, असं मी कुठेही करत नाहीये किंवा हात हलवत नाहीये, ही अशी असली पाहिजे. या मागच्या भागासाठी परत एकदा ही असं जर अशा प्रकारे ब्रश केलं तरच हिरड्यांमधलं मधली जे अन्नाचे कण असतात किंवा जी घाण असते ती निघते. तर हिरड्या आणि दातांच्या मध्ये जी जागा आहे त्याच्यामधून हा ब्रश हिरड्यांपासून सुरुवात होऊन तो नीट शेवटपर्यंत गेला पाहिजे. खालचा भाग असा केला पाहिजे, मागचा भाग हा एक आपण बऱ्याचदा ब्रश होत नाही, हा असा व्हायला पाहिजे. आता दात उघडल्यावर बघा की दात उघडल्यावरही हा वरचा भाग असतो तोही तुम्हाला खालच्या बाजूला अशा प्रकारे, इथलाही अशा प्रकारे, त्यानंतर इथूनही आतला जो भाग असतो हाही अनअटेंडेड असतो तोही तुम्हाला अशा प्रकारे वरती, इथल्या परत आतला भाग अशा प्रकारे वरती, वरच्या भागामध्ये परत इथून तुम्हाला ही वरून बाहेर अशी खाली ॲक्शन, इकडेही तशाच प्रकारे ॲक्शन. शेवटी ब्रश करणं जेव्हा अशा प्रकारे ही ॲक्शन संपते तेव्हा तुम्ही एकदा गोल सर्क्युलर एकदा पूर्ण ब्रश करू शकता. गोल सर्क्युलर, असं असं नाही, परत एकदा गोल गोल हलतोय हात, सर्क्युलर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ब्रश करू शकता. या पद्धतीने रोज सकाळी कमीत कमी दोन मिनिटं आणि रात्री झोपताना दोन मिनिटं, असं दोन आणि दोन चार मिनिटं जरी आपल्याला दिवसातून ब्रश करण्यासाठी आणि योग्य पद्धतीने ब्रश करण्यासाठी काढायला हवं, तर तुम्हाला दंत वैद्याकडे जाण्याची गरज पडणार नाही, दाताला कुठल्याही प्रकारच्या समस्या येणार नाहीत. धन्यवाद.